नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं TechSetu या आपल्या Marathi Tech Channel मध्ये स्वागत आहे. तुमचं असं कधी झालं आहे का, तुम्ही एखादा ब्लूटूथ स्पीकर घेतलात ज्याच्यावर लिहिलेलं होतं की तो वॉटरप्रूफ आहे, तुम्ही त्याला पावसामध्ये घेऊन गेलात आणि तो काही दिवसातच बंद पडला, किंवा तुमच्या फोनवरती I P sixty eight लिहिलेलं होतं पण तुम्ही त्याला पावसामध्ये वापरलं किंवा चुकीने पाण्यामध्ये पडला आणि काही दिवसांनी तो खराब झाला. त्याच्यावरती I P sixty eight तर लिहिलेलं होतं पण तो का खराब झाला? कंपनी आपल्याशी खोटं बोलतंय की आपल्याकडून काही चुका झाल्या? ते आपण पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण बघूया की I P rating म्हणजे नक्की काय असतं, ते कसं वाचायचं, त्याचा फॉर्मॅट कसा असतो आणि लोकांचे I P रेटिंगबद्दल काही गैरसमज असतात ते सुद्धा आपण पाहू. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा, ज्याने तुम्हाला I P rating म्हणजे नक्की काय असतं ते एकदम डिटेलमध्ये समजून जाईल आणि तुम्ही तुमच्या फोनला पाण्यापासून अधिक चांगल्या प्रकारे वाचवू शकता. तर पहिला प्रश्न आहे, I P म्हणजे काय? I पीचा फुल फॉर्म आहे इनग्रेस प्रोटेक्शन. तर इनग्रेस प्रोटेक्शन म्हणजे बाहेरील गोष्टींपासून रक्षण. एखादा जर फोन असेल किंवा एखादा स्पीकर असेल तर त्यामध्ये बाहेरील गोष्टींना आतमध्ये शिरण्यापासून त्याचं संरक्षण. तर एखाद्या फोनमध्ये किंवा स्पीकरमध्ये बाहेरील कोणत्या गोष्टी शिरू शकतात, तर त्यामध्ये येते धूळ किंवा माती किंवा दुसरं येतं पाणी. तर आता आपण I P रेटिंगचा फॉर्मॅट बघूया. यामध्ये चार अक्षर असतात. पहिली दोन अक्षरं असतात I P म्हणजे इनग्रेस प्रोटेक्शन आणि पुढे असतात दोन अंक. तर पहिला अंक हा सॉलिड गोष्टींपासून म्हणजे धूळ, माती अशा गोष्टींपासूनचं रक्षण आणि दुसरा अंक असतो प्रोटेक्शन फ्रॉम लिक्विड म्हणजे पाण्यापासून रक्षण. एखाद्या वेळेस जर दोन्ही अंकांच्या जागी एक्स असेल किंवा एखाद्या अंकाच्या जागी एक्स लिहिलेला असेल तर त्याचा अर्थ असा होतो की त्या गोष्टीसाठी टेस्ट केलं गेलं नाही किंवा त्याचा डेटा अवेलेबल नव्हता. तर जनरली I P rating he I P sixty eight, I P sixty seven किंवा I P fifty four अशी लिहिलेली असते किंवा I P x four अशी असू शकते. तर आता आपण पहिल्या अंकाबद्दल बघूया, जो धूळ किंवा माती अशा गोष्टींपासून रक्षण देतो. तर शून्य म्हणजे अजिबात रक्षण नाही. एक ते चार लिहिलेलं असेल तर मोठ्या गोष्टींपासून रक्षण, पाच म्हणजे धुळीपासून थोड्या प्रमाणामध्ये रक्षण आणि सहा म्हणजे धुळीपासून पूर्णपणे रक्षण. जर सहा रेटिंग असेल तर तुमच्या फोनमध्ये किंवा तुमच्या कोणत्याही डिव्हायसेसमध्ये अजिबात धूळ जाणार नाही. आपल्यापैकी काही जण जे कन्स्ट्रक्शनमध्ये काम करतात किंवा बाहेर काम करतात जिथे खूप सारी धूळ असते किंवा माती असते, तर अशा लोकांसाठी I P six हा रेटिंग असलेला फोन खूप उपयोगी ठरू शकतो. आता आपण पुढे पाहूया दुसरा अंक, जो तुमच्या फोनचं पाण्यापासून रक्षण करतो. ही रेटिंग शून्य ते नऊपर्यंत जाते. नऊ हे मॅक्झिमम आहे, सगळ्यात जास्त नऊ असू शकतं. शून्य म्हणजे अजिबात रक्षण नाही, एक म्हणजे पाण्याच्या काही थेंबांपासून रक्षण, दोन, तीन, चार आणि पाच म्हणजे पाण्याच्या स्प्रेपासून रक्षण, सहा म्हणजे पाण्याच्या जोरात स्प्रेपासून रक्षण, सात म्हणजे पाण्यापासून पूर्णपणे रक्षण, पण त्याची एक लिमिट असते, ती म्हणजे एक मीटर डेप्थ आणि तीस मिनिटपर्यंत टाईम. या टाईमपर्यंत तुमच्या फोनला ते पाण्यापासून वाचवू शकतं. आठ म्हणजे पाण्यापासून पूर्णपणे रक्षण, जे तुम्हाला एक मीटरपेक्षा जास्त डेप्थ तीस मिनिटपेक्षा जास्त टाईमपर्यंत तुमच्या फोनला वाचवू शकतं. नऊ म्हणजे पाण्यापासून पूर्णपणे प्रोटेक्शन आणि नऊच्या पुढे जर के लिहिलेलं असेल तर ते हाय प्रेशर आणि हाय टेम्परेचरपासून सुद्धा वाचवतं. आपण लोकांमध्ये काही गैरसमज असतात I P रेटिंगबद्दल, ते पाहूया. लोकांना वाटतं फोनच्या बॉक्सवरती लिहिलं I P sixty eight आहे म्हणजे फोन पूर्णपणे वॉटरप्रूफ आहे, तर असं नसतं. ते Water Resistant असतं. त्याच्यावरती एक लिमिट असतं की म्हणजे ते एक मीटरपर्यंत आणि तीस मिनिट त्या कालावधीपर्यंतच तुमचा फोन पाण्यापासून वाचू शकतो. त्याच्यापेक्षा जास्त वेळ किंवा त्याच्यापेक्षा जास्त खोल जर तुमचा फोन पडलेला असेल तर तो खराब होऊ शकतो. कंपनी I P rating देत आहे म्हणजे पाण्यापासून होणारं नुकसानसुद्धा वॉरंटीमध्ये कव्हर होतं. तर सर्वच कंपन्या वॉटर डॅमेज हे वॉरंटीमध्ये कव्हर करत नाहीत. त्यामुळेच तुम्ही फोनला मुद्दाम पाण्यात बुडवू नका. जर तुम्ही फोनला बुडवलात आणि तो खराब झाला आणि तो वॉरंटीमध्ये पण कव्हर होणार नाही. I P rating हे परमनंट असतं सुद्धा चुकीचं आहे, कारण कंपन्या जे फोन टेस्ट करतात ते एकदम नवीन फोनवरती टेस्ट करतात. त्या फोन जसा जुना झाला सहा महिने किंवा एक वर्ष तर त्याची I P rating he weak होऊ शकते, कारण त्या फोनचे मटेरियलसुद्धा टाईमनुसार वीक होत जातात. आता समजा तुमच्या फोनला सहा महिने किंवा एक वर्ष झालं आहे आणि चुकीनं तो पाण्यात पडला किंवा तुम्ही त्याला पाण्यामध्ये बुडवलं तर तो खराबसुद्धा होऊ शकतो. सुद्धा एक खूप मोठा गैरसमज आहे लोकांमध्ये, कारण फोनची जी टेस्ट होते ती एकदम फ्रेश वॉटरमध्ये होते, त्याच्यामध्ये काही नसतं. जर तुम्ही त्या फोनला जर समुद्रामध्ये बुडवलात तर तो नक्कीच खराब होणार आहे, काय कारण त्या पाण्यामध्ये मीठ असतं. एका एखाद्या तलावामध्ये जर तुमचा फोन पडला ते सुद्धा तो खराब होऊ शकतो, कारण त्या पाण्यामध्ये सुद्धा मीठ किंवा मिनरल्स असू शकतात. जर फोनला केस लावली तर त्याचं I P rating अजून चांगलं होईल. हा सुद्धा एक गैरसमज आहे लोकांमध्ये की तुम्ही फोनला एखादा बॅक कवर लावलं किंवा एखादी केस लावली तर तो फोन अजून चांगला राहील, पाण्यापासून वाचून राहील. तर असं नसतं. कधी कधी काय होतं की बॅक कवरमध्ये सुद्धा काही ठिकाणी जागा असते जिथे पाणी साचून राहतं. जे साचलेलं पाणी हे फोनच्या फ्रेममधून आतमध्ये जाऊ शकतं आणि फोन खराब होण्याची शक्यता असते. मित्रांनो, जर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात तर तुमच्या मनातले काही डाऊट्स नक्कीच क्लिअर झाले असतील. जर तुम्हाला अजून काही शंका असतील तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की विचारू शकता आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.